ही आहेत भारतातील सर्वात श्रीमंत 10 मंदिरे. मित्रांनो, आपल्या भारत देशाबद्दल नेहमीच एक गोष्ट आश्चर्यचकित करते, ती म्हणजे इथे श्रद्धा आणि वैभव दोन्ही हातात हात घालून चालतात. आपल्या देशात अशी अनेक मंदिरे आहेत जी केवळ आध्यात्मिक केंद्र नाहीत, तर त्यांची संपत्ती, परंपरा आणि प्रतिष्ठेमुळे ती जगभर ओळखली जातात. यातल्या काही मंदिरांची संपत्ती तर जगातल्या छोट्या देशांच्या GDP पेक्षाही जास्त आहे. जर तुम्हाला या अमूल्य खजिन्याच्या मागील अनोख्या कथा, त्यांच्या एकूण संपत्तीचे अचूक आकडे आणि भक्तांचे चमत्कारिक अनुभव ऐकायचे असतील तर आजचा हा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, काशी विश्वनाथ मंदिर. भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांमध्ये वाराणसी येथील काशी विश्वनाथ मंदिराचा 10वा क्रमांक लागतो. भारताची आध्यात्मिक राजधानी वाराणसीमधील काशी विश्वनाथ मंदिर मोदीजींच्या ड्रीम प्रोजेक्ट नंतर म्हणजेच काशी विश्वनाथ कॉरिडॉर बनवल्यानंतर या मंदिराचं रूप पालटलं आहे. महादेवाच्या या नगरीत सोनं नाणं नाही तर भक्तांची गर्दी हीच खरी संपत्ती आहे. या मंदिराची एकूण अंदाजित संपत्ती 500 कोटी असल्याचे सांगितले जाते. यात रोख देणग्या, बँकेतील ठेवी आणि सुमारे 800 किलो सोन्याने मढवलेले शिखर याचा समावेश आहे. नंबर 9, सिद्धिविनायक मंदिर. भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांमध्ये मुंबईतील सिद्धिविनायक मंदिराचा 9वा क्रमांक लागतो, जे आपल्या महाराष्ट्राचे शान म्हणून ओळखले जाते. हे मंदिर मुंबईतील सर्वात श्रीमंत मंदिर ट्रस्ट आहे, जे जमा झालेल्या पैशातून रुग्णांना मदत करण्यासाठी आणि समाजसेवेसाठी कोट्यावधी रुपये खर्च करते. हे मंदिर फक्त भक्तांचेच नाही तर मोठमोठ्या बॉलिवूड स्टार्स आणि उद्योगपतींचेही श्रद्धास्थान आहे. असं म्हणतात की इथे आलेला कोणताही माणूस रिकाम्या हाताने परत जात नाही. या मंदिराची एकूण अंदाजित संपत्ती 500 कोटी ते 600 कोटी असल्याचे सांगितले जाते. नंबर 6, सुवर्ण मंदिर. भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांमध्ये अमृतसरमधील सुवर्ण मंदिराचा 8वा क्रमांक लागतो, ज्याच्या नावातच गोल्डन आहे. त्यामुळे तुम्ही या मंदिराच्या श्रीमंतीचा अंदाज लावू शकता. या मंदिराच्या वरच्या मजल्यावर आणि घुमटावर तब्बल 500 किलोपेक्षा जास्त शुद्ध सोनं लावलं आहे. तसेच इथे 24 तास लंगर चालू असतो, जिथे रोज लाखो लोक मोफत जेवतात. सेवा आणि संपत्तीचा असा सुंदर संगम तुम्हाला जगात कुठेच पाहायला मिळणार नाही. सुवर्ण मंदिराची एकूण अंदाजित संपत्ती 1000 कोटी ते 1500 कोटी असल्याचे सांगितले जाते. नंबर 7, सोमनाथ मंदिर. भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांमध्ये गुजरातमधील सोमनाथ मंदिराचा 7वा क्रमांक लागतो, ज्याला एकूण 17 वेळा लुटलं गेलं तरीही हे मंदिर पुन्हा दिमाखात उभं राहिलेलं आहे. हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी पहिलं ज्योतिर्लिंग आहे. हे मंदिर भारताच्या समृद्धीचं आणि चिकाटीचं जिवंत उदाहरण आहे. आजही देश विदेशातून लाखो भाविक इथे येतात आणि सढळ हाताने दान करतात. मंदिराची अंदाजित एकूण संपत्ती 1500 कोटी असल्याचे सांगितले जाते, ज्यात मंदिराच्या शिखरावर आणि गर्भगृहात मोठ्या प्रमाणात असलेल्या सोन्याचा समावेश आहे. नंबर 6, मीनाक्षी अम्मन मंदिर. भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांमध्ये तमिळनाडूमधील मीनाक्षी अम्मन मंदिराचा 6वा क्रमांक लागतो, जे त्याच्या अद्भुत वास्तुकलेसाठी जगभर ओळखले जाते.
हे मंदिर दक्षिण भारतातील सर्वात श्रीमंत आणि महत्त्वाच्या मंदिरांपैकी एक आहे. इथे दररोज साधारणतः 20,000 ते 30,000 भाविक दर्शनाला येतात आणि उत्सवाच्या काळात ही संख्या लाखात जाते. म्हणूनच हे मंदिर दक्षिण भारतातील सर्वात श्रीमंत आणि महत्त्वाच्या मंदिरांपैकी एक मानले जाते. या मंदिराची एकूण अंदाजित संपत्ती 1,500 कोटी असल्याचे सांगितले जाते, ज्यात मंदिराच्या मालकीची जमीन, प्राचीन मूर्तीवर असलेले करोडो रुपयांचे हिरे आणि सोन्याचे दागिने तसेच बँकेतील ठेवी यांचा समावेश आहे. नंबर 5, वैष्णो देवी मंदिर. भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांमध्ये जम्मू काश्मीरमधील वैष्णोदेवी मंदिराचा 5वा क्रमांक लागतो. त्रिकूट पर्वत रांगांवरील 5200 फूट उंचीवर वसलेले हे पवित्र स्थान केवळ श्रद्धेचे नाही तर देशाच्या आर्थिक योगदानातही महत्त्वाचे स्थान बजावते. इथे पोहोचण्यासाठी 14 किलोमीटरची कठीण चढाई करावी लागते, तरीही दरवर्षी 1 कोटीपेक्षा जास्त भक्त इथे येतात. मंदिराकडे सध्या अंदाजे 2000 ते 2500 कोटीची संपत्ती असल्याचे विविध आर्थिक अहवालातून नमूद होते. यात देणग्या, सोने चांदी, नगद आणि श्री माता वैष्णोदेवी श्राईन बोर्डद्वारे निर्माण होणारा प्रचंड महसूल याचा समावेश आहे. नंबर 4, जगन्नाथ मंदिर. भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांमध्ये ओडिसाच्या पुरी येथील जगन्नाथ मंदिराचा चौथा क्रमांक लागतो, जे मंदिर फक्त त्याच्या रथयात्रेसाठीच नाही तर रत्न भंडारासाठी सुद्धा ओळखले जाते. असं म्हटलं जाते की या मंदिराच्या गुप्त खोल्यांमध्ये राजा महाराजांनी अर्पण केलेले टनावारी सोनं आणि हिरे मानक आजही सुरक्षित आहेत. जगन्नाथ मंदिराची एकूण अंदाजित संपत्ती 2,500 कोटी असल्याचे सांगितले जाते, ज्यात रोख रक्कम आणि बँकेतील ठेवी, गुप्त खोल्यांमधील सोने दागिने आणि मंदिराच्या मालकीची 30,000 एकरपेक्षा जास्त जमीन याचा समावेश आहे. नंबर 3, शिर्डी साईबाबा. भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांमध्ये आपल्या महाराष्ट्रातील शिर्डी साईबाबा मंदिराचा तिसरा क्रमांक लागतो. साईबाबा संस्थान हे आर्थिकदृष्ट्या अत्यंत सक्षम असून आज मंदिराकडे हजारो कोटीची मालमत्ता असल्याचे मानले जाते. मंदिरात सोन्याचे सिंहासन, चांदीच्या फुलांचे दरवाजे, मौल्यवान दागिने तसेच सोने आणि चांदीच्या अनेक वस्तू आहेत. भक्तांकडून येणाऱ्या देणग्या, दान आणि दैनंदिन भेटवस्तूमुळे मंदिराची संपत्ती दिवसेंदिवस वाढत आहे. शिर्डी साईबाबा मंदिराची एकूण अंदाजित संपत्ती सुमारे 3000 कोटी असल्याचे सांगितले जाते, ज्यात बँक ठेवी, सोने, चांदी, सोन्याचे सिंहासन तसेच मौल्यवान दागिने आणि भव्य इमारती यांचा समावेश आहे. नंबर 2, तिरुपती बालाजी मंदिर. भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांमध्ये आंध्र प्रदेशमधील तिरुपती बालाजी मंदिराचा दुसरा क्रमांक लागतो, जे जगातील सर्वाधिक गर्दी होणारे मंदिर म्हणून ओळखले जाते, ज्याला श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिर म्हणूनही ओळखले जाते. दरवर्षी जगभरातून कोट्यवधी भाविक इथे दर्शनासाठी येतात आणि भगवान व्यंकटेश्वराचे दर्शन घेण्यासाठी तासन तास रांगा लावतात. भक्तांच्या मते इथे केलेली प्रार्थना आणि नवस कधीच व्यर्थ जात नाही, म्हणून हे मंदिर भारतीय जनमानसात विशेष स्थान राखून आहे.
मंदिर ट्रस्टकडे मोठ्या प्रमाणात जमीन, इमारती, हॉस्पिटल्स, शैक्षणिक संस्था आणि सामाजिक प्रकल्प आहेत, ज्यातून त्यांची अंदाजित एकूण संपत्ती 2.5 लाख कोटीपेक्षा जास्त असल्याचे सांगितले जाते. नंबर 1, पद्मनाभस्वामी मंदिर. भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांमध्ये केरळमधील पद्मनाभस्वामी मंदिराचा पहिला क्रमांक लागतो, जे भगवान विष्णूच्या पद्मनाभस्वामी अवताराला समर्पित आहे. हे मंदिर द्रविडियन आणि केरळ वास्तुशैलीचा एक अद्भुत संगम आहे. या मंदिराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्याची अफाट आणि रहस्यमय संपत्ती. पद्मनाभस्वामी मंदिर हे जगातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक मानले जाते. या मंदिराच्या तळघरात अनेक गुप्त खोल्या आहेत, ज्यांना ए ते एफ अशी नावे दिलेली आहेत. 2011 मध्ये न्यायालयाच्या आदेशानुसार यापैकी ए, सी, डी, ई आणि एफ या खोल्या उघडण्यात आल्या. या उघडलेल्या खोल्यांमध्ये सोन्या चांदीचे दागिने, हिरे, माणिक, पाचू, लाखो सुवर्ण मुद्रा आणि अनेक मौल्यवान वस्तू सापडल्या आहेत, ज्याची एकूण अंदाजित किंमत सुमारे 1,20,000 कोटी ते 1.65 लाख कोटी रुपये असल्याचे सांगितले जाते. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात श्रीमंत 10 मंदिरांबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला याआधी भारतातल्या कोणकोणत्या सर्वात श्रीमंत मंदिरांबद्दल माहिती होते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.